नमस्कार, SWARNIM KOKAN ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, मी सध्या गावाक आहे, आमच्या वाघेरीवाडीमध्ये. आमची वाघेरीवाडी सुंदरवाडी. तर मी तुमका मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आमची ही जी वाघेरीवाडी असा ही वेंगुर्ल्याच्या समुद्र सपाटीपासून डोंगरामध्ये वसलेली असा आणि ही खूप उंचीवरती असा आणि आमची घरा खूप डोंगरामध्ये असत. जसा तुमका माथेरानला इल्यासारखो अनुभव हे तुमका मिळतलो जर तुम्ही इकडे इलास तर. तर मित्रांनो, एक आश्चर्याची गोष्ट तुमका सांगायची असा की ह्या वाघेरीवाडीमध्ये, ह्या जंगलामध्ये ही लोकं येऊन रवली कशी, आमचे जे पूर्वज होते ते येऊन रवले कशासाठी आणि का रवले ह्याचो रिझन असा. तर ह्याचो रिझन असो असा की 12ही महिने ह्या डोंगरामध्ये पाणी असल्यामुळे. तर हे सगळे गोष्टी लक्षात घेऊन आमचे पूर्वज इकडे येऊन राहिले आणि त्याच्यानंतर ही सगळी नवीन पिढी पुढे वाढत वाढत गेली आणि आता आमच्या घरा वाघेरीवाडीमध्ये जवळजवळ 20 ते 25 घरा झालेली असत आणि या ठिकाणी आमका पाण्याचो कधीच प्रॉब्लेम होत नाही. आमच्या खाली गावामध्ये, तुळसगावामध्ये पाण्याचो मे महिन्यामध्ये प्रॉब्लेम होता. गावातील लोकांका लांबून लांबून जाऊन पाणी आणूचं लागता, पण आमच्या वाघेरीवाडीमध्ये 12ही महिने हे स्रोत कायमस्वरूपी असतात. तर हे पाण्याचे स्रोत काय असत, ह्या पाणी नक्की येता कुठून, तर हे सगळे तुमका मी आज दाखवतलंय. आमच्याकडे पाण्याचे स्रोत खंय असत, विहिरी खंय असत, कुठे तळी असत, हे सगळे गोष्टी आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर ह्या सुंदरवाडीचं तुमका वाघेरीवाडीचं दर्शन घडवतंय. आजूबाजूचा निसर्ग बघत बघत आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपण आता असतो वाघेरीवाडीमधल्या आपल्या सुपारीच्या बागांमध्ये, नारळी सुपारीच्या बागामध्ये. तर इकडे बघा, एक विहीर असा, ही तुमका मी दाखवतोय. तुम्ही बघू शकता या विहिरीतल्या पाण्याची लेव्हल किती असा ती, बरोबर जमिनीबरोबर लेवल असा. आणि पाणी बघा एकदम निळा शुभ्र काळ्याच्या डोळ्यासारखा पाण्या विहिरीचं खालचं तळ पण दिसता बघा, म्हणजे किती स्वच्छ क्लीन पाणी असा बघा.
तर मी आता असे आमच्या वाघेरीवाडीमध्ये, आमच्या वाघेरीवाडीच्या मेन पॉईंटला. तर या ठिकाणी बघा, आमच्या वाघेरीवाडीतलो सगळ्यात मेन जलस्रोत जी तळी असा, जी जलवाहिनी वाघेरीवाडीमधली सगळ्या झाडापेडांका पाणी पुरवणारी. तर ही तळी बघा आमची या साईडला असा आणि त्या तळीचा पाणी तुम्ही बघा या ठिकाणी पाट काढून बघा, या ठिकाणी ह्या पाट काढून पाणी या ठिकाणी ह्या बागामधून नेलेला असा सगळा बघू शकताय तुम्ही. ह्या पाणी सगळ्यांच्या अंगणामधून पाटान पाटान ह्या बागाक पुरवला जाता, जोपर्यंत ह्या पाण्याचा वाहतो स्रोत असा तोपर्यंत. मार्च फेब्रुवारीनंतर ह्या पाणी थोडासा कमी होता, त्याच्यानंतर हो स्रोत हळूहळू स्लो होता, पण ह्या पाणी कधी आटत नाही. जर एकडं तुम्ही खड्डो खदलात किंवा काही छोटीशी विहीर जरी खदलात तरी त्या विहिरीमध्ये ह्या पाणी आपणच जमा होता. बघा, आमच्या वाडीतल्या लोकांनी कशा प्रकारे ह्या पाणी सोडवून आणलेलं असा आपल्या बागांका लावण्यासाठी. तर मित्रांनो, तुमका अजून एक आश्चर्य दाखवतंय. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ह्या एक झाड असा, ह्या आमचा बिंबलिनीचा झाड असा. या ठिकाणी बघा, ही बिंबला लागलेली असत. तर आमच्या वाघेरीवाडीमधला सगळ्यात ह्या जुना झाड असा बिंबलिनीचा, खूप पूर्वज काळापासून असा. आणि आम्ही ह्याका लहान असल्यापासून आम्ही बघतो, ह्याका बिंबला खालून वरतीपर्यंत लागायची. तर येणाऱ्या पिढीने हा एकमेव झाड जा असा ह्या जपाक व्हया अशी माझी इच्छा असा. तर बघा, या ठिकाणी बिंबला लागलेली असत, ती खाण्यासाठी खूप आंबट असत, ह्याका खारात पण घालतात. तर आपण आता पुढे जाऊया, ह्यो पाण्याचा स्रोत काय हा तो बघित. अशा प्रकारे आपण ह्या आमच्या वाघेरीवाडीतल्या मेन जलस्रोतवरती पोचलेलो असो. तर बघा, ही तळी असा, या तळीचा पाणी सध्या सोडून लावलेलं असा.
आमचा गणपती विसर्जन ह्या तळीमध्येच होता, त्याचो पण व्हिडिओ तुम्ही बघितला असतला आहे. तर हे अशा प्रकारे जलस्रोत तुम्ही एक बघितला आहे. हो आमच्या वाघेरीवाडीतलो मेन जलस्रोत. आता तुमका मी अजून एक विहीर दाखवतोय, जी एकदम डोंगराच्या पायथ्याशी असा. त्या विहिरीचा पण पाणी कधी आटणार नाही आणि त्या विहिरीची खासियत काय असा ती पण तुमका दाखवते मी. तिकडे वरती चढान जाऊ या डोंगरामध्ये. तर अशा प्रकारे मी आता चढान पूर्णपणे डोंगरवरती इलेलो असाय आणि ही आमची आता शेतवाडी. तर ही जी शेतवाडी असा, ह्या शेतवाडीचा खूप मोठा आश्चर्य असा, ह्या तुमका मी सांगतोय. ह्या आश्चर्य काय असा आणि या ठिकाणी पाण्याचा स्रोत पण काय असा हो पण तुमका दाखवतोय. तर बघा, माझ्या ह्या चहूबाजून पूर्णपणे डोंगर असत बघा आणि डोंगराच्या मधोमध ही असा शेतवाडी. तर ही शेतवाडी कशा प्रकारे तयार केली आणि ह्याच्यासाठी काय मेहनत लागली असेल ही पण मी तुमका सांगतोय. या ठिकाणी बघा, ह्यो असा आमचो वाघेरीचो डोंगर आणि या ठिकाणी ही शेतवाडी सगळी. आणि ह्या शेतवाडीमध्ये बघा, ह्या बाराही महिने जिवंत पाणी असा आणि ह्या पाणी नक्की येता कुठून ह्या पण तुमका मी दाखवतोय. आपण ही शेतवाडी चढान थोडेसे वरती जाऊया, म्हणजे आपणाक परफेक्टली व्ह्यू दिसतलो याचो. या ठिकाणी बघा, लोकांनी हे गवताचे कुडिये केलेले असत. मी आता ह्या शेतवाडीच्या सगळ्यात वरच्या टोका गेलेलो असय आणि या ठिकाणी तुम्ही बघा, ही आमची डोंगराच्या मधोमध वसलेली ही शेतवाडी. पूर्णपणे बघा, हे सगळे जे डोंगर असत ही सगळी घनदाट अरण्य असत, ही सगळी घनदाट जंगल असत. ह्याच्यामध्ये जंगली श्वापदा पण असत, वाघ असत, बिबटे असत, रानडुकरं, ससे, भेकर, बरेच प्राणी इकडे असत. या ठिकाणी बघा, काही लोक ही गुरा चरयतात. या ठिकाणी एक व्यक्ती पण बघा ट्रॅक्टरवरती काम करता. ही आधुनिक शेती असा, पारंपरिक शेती आता लोक जास्त करून करत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात सांगण्याचं आश्चर्य तुमका मी सांगतोय, ह्या चारही बाजून बघा पूर्णपणे डोंगर असत आणि डोंगराच्या मधोमध ही शेतवाडी तयार केलेली असा. म्हणजे आमचे हे जे पूर्वज होते, ह्या पूर्वजांनी हे सगळ्या ज्या जंगल असा, ह्या ठिकाणी मोठी मोठी झाडं होती, मोठे मोठे दगड होते, ह्या सगळा खोदकाम करून ही बघा ही शेतीचे हे सगळे फाळये तयार केलेले असत. म्हणजे विचार करा त्यावेळची मॅन पॉवर आणि त्या लोकांची ताकद काय असतली. आजच्या दिवशी तुम्ही थोडासा खणाक जरी गेलास तरी माणूस लगेच दमान जाता. तर बघा, ह्या आमच्यासाठी खूप मोठा आश्चर्य असा पूर्वजांनी आमच्यासाठी दिलेला. तर बघा, ही शेतवाडी कशी तयार केलेली असा. तुमका आता या ठिकाणी आमचे असलेले पाण्याचे स्रोत दाखवते, झरे कशा प्रकारे इकडे असत. या ठिकाणी बघा, एक छोटंसं झरो असा पाण्याचो. ह्या पाणी असा खाली जाता, इकडे नेलेला असा. आणि आमचो बाराही महिने जिवंत स्रोत जी विहीर असा ती तिकडे या साईडला असा, ती तुमका मी दाखवतोय. आणि त्या विहिरीचा खूप मोठा आश्चर्य असा, तर आपण तुमका मी सांगतोय काय आश्चर्य असा ता.
तर तुमका सांगितल्याप्रमाणे जा आश्चर्य असा ह्या तुमका मी आश्चर्य दाखवते आमच्या वाघेरीवाडीतला. तुम्ही बघा, ह्यो डोंगर असा, ह्या डोंगराच्या पायथ्याशी असलेली ही विहीर. तर या विहिरीचं आश्चर्य तुमका काय आता मी सांगतो. या ठिकाणी बघा, ही सगळी जागा पाणथळ असा. बघा, या ठिकाणी पूर्णपणे ह्यो वरती डोंगर असा आणि डोंगराच्या आतमधून ह्या सगळा पाणी येता बघा, आणि ह्या सगळा पाणी खाली शेतीमध्ये जाता. तर तुमका ह्या विहिरीचा मी आश्चर्य काय सांगतोय, आमच्या वाघेरीवाडीमध्ये जुन्या काळी एक एप्रिल मे नंतर सगळे जे पाण्याचे काय काय जे विहिरी असत ते आटतत, म्हणजे कमी होता पाणी. त्याच्यानंतर आमच्या वाघेरीवाडीतलो एकमेव पाण्याचा स्रोत जो बाराही महिने असा, तर तो ह्यो स्रोत असा. ह्या विहिरीमध्ये लोका पाणी पिवचा पाणी नेण्यासाठी येत. तर आता पाणी थोडासा ह्या खराब असा, कारण थोड्या दिवसानंतर ह्या पाणी क्लीन साफसफाई करून ही विहीर अगदी स्वच्छ करतले. तर हो एकमेव पिण्याचो पाण्याचो स्रोत होतो त्यावेळी. म्हणजे विचार करा, ह्या डोंगरामध्ये पाणी कसा असा ह्या. त्यामुळे आमची वाघेरीवाडी इकडे रवलेली असा, वाघेरीवाडीतली लोकं रवलेली असत. या ठिकाणी अजून एक विहीर आहा, ती पण तुमका दाखवतंय. ती विहीर ह्या वरच्या साईडने असा. या ठिकाणी ही असा दुसरी विहीर, हिचा पण बाराही महिने पाणी असता. तर अशा प्रकारे हे जिवंत जलस्रोत बघित बघित ज्या ज्या ठिकाणी आमच्या वाघेरीवाडीमध्ये झरे होते त्या ठिकाणी आमच्या वाघेरीवाडीतल्या लोकांनी विहिरी खणलेले असत स्वतःसाठी. हे त्यांचे पर्सनल विहिरी असत, ते पण मी तुमका दाखवतोय. हे तुडुंब विहिरी कसे भरलेले असत. या ठिकाणी बघा, ही एक विहीर असा. बघा, जमिनीच्या लेवल बरोबर पाणी असा ह्या विहिरीक. ही विहीर खोल पण तेवढीच असा. अशा प्रकारे हे तुडुंब विहिरी भरलेले असत. तर ही असत डोंगराच्या दरीदोऱ्यात नारळा फुवळीच्या बागामध्ये आमच्या वाघेरीवाडीतली घरा. या ठिकाणी एक थडगे असा, श्री थडेकर प्रसन्न म्हणान.
तर तुमका आता मी आमच्या वाघेरीवाड्यातली अजून बाकीचे विहिरी दाखवतोय. या ठिकाणी बघा, हे सगळे नारळा सुपारीचे बागा असत. या ठिकाणी बघा, ही काही घरा पण असत या ठिकाणी डोंगर दऱ्यात बांधलेली. आणि इकडे अजून एक पाण्याचे तीन विहिरी असत, ते तुमका मी दाखवतोय. आणि ह्या तिन्ही विहिरी कशा प्रकारे तुडुंब पाण्याने भरलेले असत. या ठिकाणी ही एक विहीर असा आणि या विहिरीच्या पाण्याची लेवल बघा, निळाक्षर पाणी असं एकदम कावळ्याच्या डोळ्यासारख्या. तर या विहिरीचं आश्चर्य म्हणजे मी लहानाचं मोठं इकडंच झालं. या ठिकाणी एक झरो होतो आणि या झऱ्याचा पाणी आम्ही भरूक येऊ. काही बायका इकडे कपडे पण धुवायचे. आणि या ठिकाणी आता ही विहीर खोदली गेली आणि ह्या विहिरीमध्ये बघा, ह्या 12ही महिने पाणी असता. अशा हा जमिनीच्या लेवलला पाणी असा. आता ही विहीर झाल्यानंतर या ठिकाणी बघा, ही दुसरी विहीर खाली असा बघा. आणि तुमका ह्या विहिरीची पण मी लेवल दाखवत आहे. ह्या विहिरीची लेवल पण बघा. आणि इथे बघा, ह्यो एक झरो असा बघा, हो झरो कसो कशा प्रकारे वाहता बघा. तर अशा प्रकारे हे आमच्या वाघेरीवाडीतले पाण्यातले जलस्रोत. आता ही दुसरी विहीर झाली एकाच लाईनमध्ये. आणि आता या ठिकाणी बघा, ही एक तिसरी विहीर असा खालती. ही जी तिसरी विहीर असा, ही सरकारी विहीर असा. या ठिकाणी पहिल्यांदा एक छोटीशी तळी होती आणि ह्या तळीपासून आता सरकारने विहीर बांधली, कारण इकडे कायमस्वरूपी जलस्रोत असा 12 महिने. आणि ह्या विहिरीचा पाणी पूर्ण खाली दोन वाडीमध्ये जातं आणि आमच्या वाघेरी वाडीमध्ये नळ योजने थ्रू येतात. तर ह्या विहिरीचा पाणी पण तुमका दाखवते किती लेवलला असा आता. अत्यंत निळाक्षर पाणी. ही विहीर खाली जवळजवळ 30 फूट खोल असा, म्हणजे जमिनीच्या लेवलपासून 30 फूट खोल असल्यामुळे विचार करा ह्या पाण्याचो साठो किती खालीपर्यंत असा. ही जवळजवळ एक 10 ते 15 वर्षापूर्वी बांधलेली असा, तेव्हापासून ह्या विहिरीचा पाणी खाली गावामध्ये पुरवला जाता. तर ही जी सरकारी विहीर तुमका मी दाखवलंय, त्या विहिरीचं पाणी खालती गावामध्ये जाता. म्हणजे विचार करा, गावामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम होतात, पण आमच्या वाघेरीवाडी ही डोंगरामध्ये उंच कड्याकपरात आमची घरं असन, पण आमका पाण्याचो प्रॉब्लेम होणार नाही. आणि ह्या गावात पाणी खाली आमच्या विहिरीचा पाणी ह्या खाली गावामध्ये जाता. असा ना आश्चर्य. अशी ही आमची वाघेरीवाडी, सुंदर वाडी. तर मित्रांनो, आमच्या इकडे असा एक अजून एक चौथी विहीर असा, ती पण तुमका दाखवते कशा प्रकारे तुडुंब भरलेली असा ती. ह्या विहिरीचा पाणी पण बघा, अत्यंत स्वच्छ, निळाक्षार आणि चांगल्याच लेवलला वरती असा. हे माझे मोठे काका असत, हे पाणी काढतात ह्याचा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हे असं आमचे वाघेरीवाडीतले जलस्रोत. तर समजलं तुमका आमच्या वाघेरीवाडीतले लोक इकडे कायमस्वरूपी का राहतात? तर जे पूर्वज होते ते पूर्वज पण इकडे का राहा गेले, तर इकडे असलेल्या कायमस्वरूपी पाण्याचा जलस्रोत. आणि या ठिकाणी हो असा आमचो पाण्याचो दोरो. ह्यो पण आमचो पाण्याचो दोरो 12ही महिने भरलेलो असता. आमका पाण्याचो कधीच प्रॉब्लेम होणार नाही. तर माझ्या लाडक्या मित्रांनो, कशी वाटली ही आमची वाघेरीवाडी व आमची वाघेरीवाडी सुंदरवाडी? ही सुंदर हिरवळ आणि हे वाहणारे जलस्रोत आणि 12ही महिने वाहणारा पाणी इकडे आणि हे पक्षी, आल्हाददायक वातावरण. नक्की ह्या वाघेरीवाडीक आमच्या भेट द्या, खूप सुंदर असा. तुमका नक्की माथेरानला इलेल्याचो अनुभव होतलो. तर तुमका हे ब्लॉग कसो वाटलो तर नक्की तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समधून कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.